निषेध करण्यासाठी आता congress काहीशी आक्रमक झालेली दिसतीये. एकीकडे kolhapur मध्ये अशा पद्धतीचं आंदोलन झालं, दुसरीकडे sambhajinagarमध्ये आता युवक congress आक्रमक झालेला आहे आणि रेल्वेच्या रुळांवरती येऊन सध्या rail roko केला जातो आहे. राहुल गांधींवरती झालेल्या कारवाईच्या निषेधार्थ हा rail roko करण्यासाठी आता युवक काँग्रेसचे कार्यकर्ते काहीसे आक्रमक झालेले आपण पाहतोय आणि युवक काँग्रेसच्या वतीनं हे सध्या आंदोलन सुरू आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे आपल्याला माहिती देतील. कृष्णा,
छत्रपती sambhajinagarच्या रेल्वे स्थानकावरती युवक काँग्रेसच्या वतीनं हे rail roko आंदोलन करण्यात येत आहे. सध्या जे ट्रेनच्या समोर आंदोलन केलं जात आहे ते nagarsul narsapur train आहे, जी nandedकडे या ठिकाणी निघालेली आहे आणि याच वेळी या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे.
हम्म हम्म
कुठलीही त्यांना परवानगी नाही असं पोलिसांच्या वतीनं सांगितलं जात आहे. police देखील आता काही वेळातच घटनास्थळी पोहोचतात, मात्र काँग्रेसच्या वतीनं हे rail roko आंदोलन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय आणि कारण आहे की rahul gandhi यांच्यावरती जी कारवाई करण्यात आली या अनुषंगानं हे आंदोलन करण्यात येत आहे. यामिनी,
काय नेमकी मागणी आहे या सगळ्या आंदोलकांची? या ठिकाणी त्यांनी जी रेल्वे सुद्धा रोखून धरली आहे, तर प्रशासनाकडून कोणी बोलताय त्यांच्याशी?
ज्या पद्धतीनं rahul gandhi यांच्याविषयी सरकार वागत आहे आणि याच अनुषंगानं हे आंदोलन करण्यात येत आहे आणि काही कार्यकर्ते देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी थेट संवाद साधूया.
हम्म
काय तुमचं म्हणणं आहे?
हम्म.
काय म्हणणं आहे?
हा,
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आदरणीय राहुल गांधींनी सर्व देशासहित प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडलं, दुनियासमोर मांडलं की आपण केलेले आणि या पद्धतीने
की लोकशाहीची हत्या करून हे सरकार सरकार स्थापन केलेले आणि या पद्धतीने जर अजून कोणती पद्धतीने जर चुकीची पद्धत होत असेल तर आम्ही लोकशाहीचे मानणारे कार्यकर्ते आहोत. डॉक्टर dr babasaheb ambedkar संविधान दिलं, संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल तर या पद्धतीने आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते, राहुल गांधीचे कार्यकर्ते जर लोकशाहीवर कोणी बोट उचलत असेल तर आम्ही यापेक्षा तीव्र पद्धतीने निषेध असंच नोंदवत राहू.
पण तुम्ही कुठलीही परवानगी न घेता असं आंदोलन करता आहे असं म्हणणं आहे.
परवानगी घेतली असती तर आम्हाला करून दिलं असतं का? परवानगी शांत शांत पद्धतीने जर आम्हाला काही करायचं असलं तर सरकार काहीच एक आम्हाला कोणताच अधिकार देत नाही. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिलाय, आपल्याला सुविधा दिली आहे की आपण परमिशन कडून एक आपल्याला लोकशाहीच्या पद्धतीने आपल्यावर जर अन्याय होत असेल तर आपण आवाज उठू शकतो. पण हे गलछापी गलछेपी सरकार आम्हाला कोणत्याही पद्धतीचा आवाज उठू देत नाही, म्हणून आम्ही आज एक कोणाला न कळवता हे तीव्र निषेध केलेला आहे.
आपण पाहिलं तर rahul gandhi यांच्याविषयी जे